नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओमकार करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये कालच झालेल्या IPL बद्दल, खूप चर्चेत असलेलं IPL असतं. काल 18वा सीझन झालाय, कालच संपन्न झालाय तो 18वा सीझन, जो की पहिल्यांदा RCBने जिंकलाय, बरोबर. रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने RCBने पहिल्यांदा जिंकलेला आहे. आता याच्यामधनं संभाव्य आपल्या खेळाच्या चालू घडामोडीवरती वगैरे प्रश्न येतात, त्याला एकदम आपण डिटेलमध्ये बघूया. तर बघा, इकडे टायटल स्पॉन्सर देखील म्हणजे प्रश्न देखील येऊ शकतो की IPL 2025चं स्पॉन्सर कोण होतं, तर टाटा. टाटा ही स्पॉन्सर होती 2025च्या IPLचं. 18वं सीझन होतं, 18वं सीझन होतं. सुरुवात झालेली 2008मध्ये, 2008मध्ये आणि पहिला पहिल्यांदा IPL जिंकलेली होती ती म्हणजे राजस्थान रॉयल्सने. राजस्थान रॉयल यांनी पहिल्यांदा IPL जिंकली होती. एक इथे कन्सेप्ट आली म्हणून लक्षात घ्या, IPL होते ही T20 स्वरूपात होते, T20 स्वरूपात होते आणि भारताने त्यांची पहिला T20 सामना खेळलेला 2006मध्ये. 2006मध्ये भारताने त्यांचा पहिला T20 सामना खेळलेला, ज्याच्यामध्ये भारताचा कर्णधार होते वीरेंद्र सेहवाग. ज्यामध्ये भारताचे कर्णधार होते वीरेंद्र सेहवाग. हा सामना भारताने साऊथ आफ्रिका विरुद्ध खेळला होता. साऊथ आफ्रिका विरुद्ध खेळलेला, त्याच्यात भारत जिंकला होता. वीरेंद्र सेहवाग हे भारताचे पहिले T20I captain होते. त्याच्यानंतर 2007ला आपल्याला माहिती आहे भारताने पहिल्यांदा T20 विश्वचषक जिंकलेला, जो की T20 विश्वचषकचा देखील पहिला सीझन होता, तो भारताने जिंकलेला. MS Dhoni MS Dhoni तेव्हा कर्णधार होते. पुढे बघा, 14 मार्च ते 3 जून 2025 दरम्यान हे सामने खेळले गेले होते. एकूण 10 संघ होते. एकूण 10 संघ या IPL मध्ये यावर्षीच्या होते. कोण जिंकलं तर आपल्याला माहिती आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर जिंकलं, ज्याचे कर्णधार होता रजत पाटीदार, मध्य प्रदेशचा खेळाडू आहे, मध्य प्रदेशचा खेळाडू आहे रजत पाटीदार. जिंकणाऱ्याला रक्कम 20 कोटी. परत उपविजेता पंजाब किंग्स, श्रेयस अय्यर महाराष्ट्राचा मुंबईकडनं खेळणारा खेळाडू आहे, ज्यांना 12.5 कोटी एवढी रक्कम भेटलेली आहे. बघा, ही स्पर्धा खेळवतो कोण? BCCI. BCCI ही स्पर्धा खेळवतं, Board of Cricket Council of India हे स्पर्धा खेळवतं, ज्याचं हेडक्वार्टर देखील मुंबईत आहे. रजत पाटीदार, श्रेयस अय्यर, आपल्याला माहिती आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने आणि पहिल्यांदा जिंकलाय, पहिल्यांदा जिंकलाय. आतापर्यंत सर्वाधिक 5 वेळा CSK, Chennai super king आणि मुंबई इंडियन्सने सर्वाधिक वेळा 5-5 वेळा जिंकलेला आहे.
तर लक्षात घ्या, ह्यांच्या कोचेस, मुख्य प्रशिक्षक जिंकलेल्या संघाचे रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचे कोण होते? अँडी फ्लॉवर आणि पंजाब किंग्सचे होते रिकी पॉन्टिंग. त्यामध्ये अजून एक लक्षात घ्या, जे प्लेऑफ्समध्ये जाणारे 4 संघ होते ना, तेही एकदा बघा. पहिल्या ह्याच्यात पहिल्या स्थानावर होते पंजाब, पंजाब किंग्स पहिल्या स्थानावर, दुसऱ्यावरती RCB, तिसऱ्यावरती गुजरात टायटन्स आणि चौथ्यावरती मुंबई इंडियन्स. या 4 संघ प्लेऑफमध्ये क्वालिफाय झाले होते. पुढे बघा, यांचे कर्णधार चेन्नई सुपर किंग्सचा ऋतुराज गायकवाड कर्णधार होते, पण त्यांच्या इंजरीमुळे MS धोनीने पुढे कर्णधार पदाची जबाबदारी स्वीकारली होती. Delhi capital Axar Patel, Gujarat Titan Shubman Gill, Kolkata Knight Riders Ajinkya Rahane, जे की मागच्या वर्षीचा IPL देखील जिंकले कोलकाता नाईट रायडर्स. कुणाच्या कर्णधारच्या ह्याच्यात तेव्हा कर्णधार होते श्रेयस अय्यर. लखनौ सुपर जायंट रिषभ पंत, जो की सगळ्यात महागडा खेळाडू देखील होता, यावर्षीच्या IPL मधला सर्वात महागडा खेळाडू देखील होता Rishabh Pant. Mumbai Indians Hardik Pandya, Punjab king Shreyas Iyer, Rajasthan royal Sanju Samson. पुढे ह्याच्यामध्ये संजू सॅमसन आणि ते देखील इंजर्ड होते, तेव्हा त्यांच्या जे रियान पराग याने थोड्या सामन्यांसाठी कर्णधारपद स्वीकारलं होतं. रॉयल चॅलेंजर्स बँगलोर रजत पाटीदार आणि सनरायझर्स हैदराबाद पॅट कमिन्स. एकूण 10 संघ या IPL मध्ये होते, बघू शकता कर्णधार. पुढे काही जे महत्त्वाचे पुरस्कार होते या वर्षीच्या IPL बद्दल, त्याच्याबद्दल एक माहिती घेऊया. सामनावीर कृणाल पांड्या, 2 विकेट घेतल्या आणि 12 डॉट बॉलसह खूप सुंदर इनिंग्स खरं तर खेळला तो. उदयोन्मुख खेळाडू साई सुदर्शन, हा जो पुरस्कार दिला जातो ज्याला इंग्लिशमध्ये इमर्जिंग अवॉर्ड म्हणतात, अशा खेळाडूंना दिला जातो ज्यांचं वय देखील कमी आहे आणि त्यांनी आंतरराष्ट्रीय सामने देखील कमी खेळलेले आहेत, अशांना दिला जातो, जो की साई सुदर्शनला दिलाय. गुजरात टायटन्सचा खेळाडू आहे हा, गुजरात टायटन्सचा खेळाडू आहे, यालाच ऑरेंज कॅप देखील भेटली या वर्षाची. 10 लाख रुपये रक्कम होती. सुपर स्ट्रायकर वैभव सूर्यवंशी, सर्वात युवा खेळाडू वैभव सूर्यवंशी, जो की राजस्थान रॉयल्स आहे, त्याच्याबद्दल आपण अधिक माहिती घेऊ. आतापर्यंतचा IPL मध्ये खेळणारा 14 वर्षाचा सर्वात युवा खेळाडू आहे, ज्याला 10 लाख रुपये प्लस एक कार भेटलेली आहे त्याच्या स्ट्राईक रेटसाठी. Super sixes Nicholas Pooran, Lucknow super जायंट्सचा खेळाडू आहे हा, लखनौ सुपर जायंट्सचा हा निकोलस पुरन आहे, लखनौ सुपर जायंट्सचा, ज्याला 10 लाख भेटले, त्याने एकूण 40 षटकार मारलेले आहेत, 40 षटकार त्याने मारलेले आहेत. पुढे सर्वाधिक चौकार साई सुदर्शनला 10 लाख रुपये, 88 चौकार त्याने एकूण मारलेले आहे. हा कुठल्या संघाचा आहे? मगाशी पाहिला आपण गुजरात टायटन्सचा हा आहे. साई सुदर्शन हे नाव महत्त्वाचं असेल कारण का खूप जास्त त्याला पुरस्कार भेटलेले आहेत, ज्याप्रमाणे आता आपण पुढे बघूच ऑरेंज कॅप देखील त्याला भेटलेली आहे.
पुढे बघा, फेअर प्ले अवॉर्ड, जो संघ सर्वात चांगला हे करतो, खेळ दाखवतो, म्हणजे एक स्पोर्ट्समॅनशिप आपण ज्याला म्हणतो ना, तो चेन्नई सुपर किंग्सला भेटले. सर्वात शेवटी ह्यांनी फिनिश केले, सर्वात 10वा जो संघ असेल बॉटमला त्याने फिनिश केलेला आहे, त्यांना 10 लाख रुपये भेटले. हां, इथे एक राहिलं, सीझनचा सर्वोत्तम झेल कामिंदू मेंडिस, आपल्या चेन्नई सुपर किंग्सच्या विरुद्ध त्याने हा झेल घेतला होता. ऑरेंज कॅप मगाशी म्हटल्याप्रमाणे साई सुदर्शन, गुजरात टायटन्सचा खेळाडू आहे हा, त्याला 10 लाख रुपये, 759 रन त्याने केलेले आहेत. ऑरेंज कॅप कुणाला देते? जे सर्वाधिक रन करतात त्या पूर्ण IPLच्या सीझनमध्ये त्यांना ऑरेंज कॅप दिली जाते. आतापर्यंत IPLमध्ये सर्वाधिक रन कुणी केले असतील तर ते विराट कोहलीने केलेत. सर्वाधिक विकेट जर कुणी घेतली असेल तर यजुवेंद्र चहल याने सर्वाधिक विकेट घेतल्या आहेत. पर्पल कॅप प्रसिद्ध कृष्ण, हा देखील गुजरात जायंटचा आहे. हे बघा, हा प्रसिद्ध कृष्ण आणि साई सुदर्शन, त्याने एकूण 25 विकेट घेतलेले आहेत. हा संघ एलिमिनेटरमध्ये बाहेर पडला तरी त्यांचे आहेत ह्याच्यामध्ये. पुढे सर्वात मौल्यवान खेळाडू सूर्यकुमार यादव, मुंबई इंडियन्सचा. हे जे आहेत ना सर्वात मौल्यवान खेळाडू, हे महत्त्वाची टर्मिनॉलॉजी आहे, कारण का ह्याच्यावरती मागच्या स्टाफ सिलेक्शन रेल्वेला प्रश्न विचारलेला आहे मागच्या वर्षीचा जो होता त्याच्यावरती. त्याला इंग्लिशमध्ये मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर देखील म्हटलं जातं, most valuable player, okay, MVP. कुणाला भेटले? सूर्यकुमार यादव, मुंबई इंडियन्सचा, जो की भारताच्या T20 संघाचा देखील कर्णधार आहे. त्याला 15 लाख रुपये भेटलेले आहेत. सर्वोत्तम खेळपट्टी व मैदान दिल्लीचं, 50 लाख रुपये त्या तिकडचा जो स्टाफ वगैरे असतो ज्यांनी मैदान खूप सुंदर पद्धतीने हे केले त्यांना भेटलेलं आहे. पुढे सर्वाधिक अर्धशतक, सर्वात जास्त 50 या ह्याच्यामध्ये कुणी केलेत तर विराट कोहलीने केलेले आहेत. एकूण 8 50 केलेत. किती? एकूण 8 50 केलेल्या आहेत. महत्त्वाचे आहे विराट कोहली. याच्यावरनंही लक्षात ठेवा, 18वा सीझन होता आणि विराट कोहलीचा जर्सी नंबर देखील 18 आहे. विराट कोहलीचा जर्सी नंबर देखील 18 आहे आणि RCBसाठी जो पहिल्यांदा त्यांनी 18 वर्षात विश्वचषक, म्हणजे 17 वर्ष संपली, 18व्या वर्षी त्याने पहिल्यांदा विश्वचषक, सॉरी विश्वचषक म्हणतोय, IPL जिंकलेला आहे. तर पुढे बघा, सर्वाधिक 100 शतक, सगळ्याच 9 खेळाडू आहेत ज्यांनी एक एकदा शतक केलेलं आहे, ज्याच्यामध्ये वैभव सूर्यवंशी, मिचेल स्टार्क लखनौ सुपर जायंटचा खेळाडू आहे, KL Rahul Delhi कॅपिटलचा, हेनरी क्लासेन सनरायझर्स हैदराबादचा, अभिषेक शर्मा Sunrisers Hyderabad, Ishan Kishan Sunrisers Hyderabad, Rishabh Pant Lucknow super जायंटचा, साई सुदर्शन गुजरात टायटन्सचा आणि प्रियांश आर्या पंजाब किंग्सचा खेळाडू आहे. असे 9 खेळाडू आहेत. असं विचारलाही जाऊ शकतो, एखादा विराट कोहलीचा वगैरे ऑप्शन असेल आणि यांच्या खालीलपैकी कोणत्या खेळाडूंनी IPL 2025 मध्ये शतक नाही झळकावलं वगैरे असा प्रश्न येऊ शकतो, ज्याच्यामध्ये विराट कोहली वगैरे ऑप्शनला असू शकतो. ही 9 खेळाडूंची नावं महत्त्वाची आहेत. बघा, महत्त्वाची गोष्ट ही सर्वात तरुण शतकवीर जो बनलेला आहे तो बनला आहे तो वैभव सूर्यवंशी, राजस्थान रॉयल्सचा खेळाडू आहे. 14 वर्ष आणि 32 दिवसांचा हा एवढं या खेळाडूचं वय आहे. एकदम कमी वर्षात त्याने हे शतक झळकावलेलं आहे. एकदम फक्त 35 चेंडूंमध्ये त्याने शतक केलेलं आहे. 35 चेंडूंमध्ये त्याने शतक केलेलं आहे. त्याच्यानंतर हे एक होतं IPL फायनलमध्ये सर्वाधिक षटकार. IPL final जी की पंजाब आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोरमध्ये झालेली, कुठे झाली? अहमदाबादला. नरेंद्र मोदी स्टेडियमला ही झाली. नरेंद्र मोदी स्टेडियम जो की जगातला सगळ्यात मोठा क्रिकेट स्टेडियम देखील आहे, इकडे हा सामना झाला होता. RCB आणि पंजाब किंग्स यांच्यातील 2025च्या अंतिम सामन्यात विक्रमी 14 षटकार लावण्यात आले होते. ओके, आणि यावर्षीचा हा सर्वात फास्टेस्ट शतक देखील होता, सर्वात फास्टेस्ट होतं यावर्षीचं. आणि सर्वात फास्टेस्ट 50 जर कोणी केले असेल तर रोमारिओ शेफर्ड नावाचा आहे, रोमारिओ शेफर्ड जो की RCBचा आहे, त्याने 14 चेंडूंमध्ये सर्वात फास्टेस्ट 50 केलेली आहे. IPL फायनलमध्ये आत्तापर्यंतचे सर्वाधिक आहेत. तर आपण एक महत्त्वाच्या ज्या काही पुरस्कार होते IPL 2025 बद्दल ते आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. काही अजून डिटेल्स हवे असतील किंवा काय तर आपल्या सगळ्या टेलिग्राम चॅनलवरती आपल्या टाकल्या जातात. दररोजचं करंट अफेअर्स असेल, प्रश्न असतील, हे करंट हे सगळं आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलं जातं आहे. तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल, तर ते त्याला तुम्ही नक्की जॉईन करा, सबस्क्राईब करा. Thank you.